बीड जिल्ह्याच्या सायबर विभागातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांना आज पहाटे 5 वाजेच्या दरम्यान एका हॉटेलमधून स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. त्यानंतर सकाळ झाल्यावर बीड पोलिसांनी रणजीत कासलेंचा ताबा घेऊन त्यांना बीडमध्ये आणण्यात आलंय. कासलेंवर लाचखोरी प्रकरणात निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, तर आता त्यांना ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी ताब्यात घेण्यात आलंय. पण निलंबनापासून ते ताब्यात घेण्याच्या कालावधी दरम्यान कासलेंनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटच्या माध्यमातून बीड पोलिसांसह लोकप्रतिनिधींवर खळबळजनक आरोप केलेत. या आरोपांमुळे पोलीस खात्यात आणि राजकारणात मोठ्या प्रमाणात गोंधळाचं वातावरण पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत की रणजीत कासलेंनी आपल्या व्हिडिओत कोणते कोणते आरोप केलेत आणि त्या आरोपांचा आधार काय. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. खरं तर काही महिन्यांपूर्वी रणजीत कासले हे आपल्या वरिष्ठांना न सांगता गुजरातच्या सुरतमध्ये एका खटल्याच्या संदर्भात तपास करण्यासाठी गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांच्या हाती महत्वाचा पुरावा सुद्धा लागला. मात्र त्यावेळी कासलेंनी हे प्रकरण दाबण्यासाठी आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आणि याच आरोपामुळे बीडचे पोलीस अधीक्षक Navneet Kawant यांनी कासलेंची 22 तास चौकशी करून त्यांना निलंबित केलं होतं. निलंबनाची कारवाई झाल्यानंतर कासलेंनी दारूच्या नशेत रात्रीतून आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर काही व्हिडिओ अपलोड केले आणि त्यामध्ये त्यांनी खळबळजनक आरोप करण्यास सुरुवात केली. त्यातला पहिला आरोप हा परळी विधानसभा मतदारसंघाच्या मतदानासंदर्भातला होता. रणजीत कासले म्हणाले होते की निवडणुकीच्या काळात माझी ड्युटी परळी तालुक्यात लावण्यात आली होती, मात्र ज्या दिवशी EVM machine येणार होत्या त्या दिवशी अचानक मला ड्युटीवरून बाजूला करण्यात आलं. मला ते सहन न झाल्यामुळे मी वरिष्ठांना त्याचा जाब विचारला. त्यावर त्यांनी सांगितलं की सध्या आपल्याकडे भरपूर पोलीस दल असून तुम्ही राखीवमध्ये आहात. पण खरं पाहिलं तर त्यावेळी परळीत पोलीस दलाची कमतरता होती. फक्त मला बाजूला करण्यासाठी त्यांनी हा डाव रचला. त्यानंतर दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान माझ्या ऍक्सिस बँकच्या अकाउंटवर संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या नावाने 10 लाख रुपये जमा झाले, असा आरोप त्यांनी आपल्या पहिल्या व्हिडिओत केला होता. यानंतर रणजीत कासले हे फरार झाले आणि ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज विविध प्रकारचे आरोप करत राहिले. त्यांचा आणखी एक महत्त्वाचा आरोप हा जरांगे पाटलांच्या आंदोलनावर झालेल्या लाठीचार्ज संदर्भातला होता. 1 सप्टेंबर 2023 रोजी मराठा आंदोलक मनोज Jarange Patil हे उपोषणाला बसले होते. त्यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांवर पोलिसांकडून गोळीबार आणि लाठीचार्ज करण्यात आला होता. त्यावर रणजीत कासले म्हणाले होते की हा गोळीबार आणि लाठीचार्ज सुनियोजित होता. एका मोठ्या नेत्यांनी पोलिसांना व्हॉट्सअपवर फोन करून हा हल्ला करण्याचा आदेश दिला होता, असा आरोप कासले यांनी यावेळी केला होता. यानंतर रणजीत कासले यांनी तिसरा आरोप हा धनंजय मुंडेंवर केला होता. या आरोपामध्ये कासले म्हणाले होते की मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती. एन्काउंटरसाठी 5 कोटी ते 50 कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती आणि ही ऑफर Dhananjay Munde यांच्याकडून आली होती. धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड हे नको होते, कारण ते मुंडेंचे गुपित बाहेर काढणार होते.
रणजीत कासले यांच्या या व्हिडिओ नंतर मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली होती. माध्यमांनी देखील त्यांच्या या आरोपांची दखल घेतलेली. तर रणजीत कासले यांनी आपल्या चौथ्या आरोपात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना फैलावर घेतलं. अंजली दमानिया म्हणाल्या होत्या की पोलीस वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. कराड संतोष देशमुख यांना मारहाण करताना त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा होणार नाही. पण यावर रणजीत कासले यांनी अंजली दमानिया यांना सुनावत म्हटलं होतं की दमानिया बाईंना फक्त टीव्हीवर दिसायचंय, त्यांना कायद्याची जराही माहिती नाहीये, ते अजूनही ब्रिटिश काळातच जगतायत. नवीन भारतीय न्यायसंहितेनुसार कलम 49 मध्ये सांगितलं आहे की खुनाचा कट रचणाऱ्याला सुद्धा फाशीची शिक्षा होते. त्यामुळे अंजली दमानिया यांना जास्त किंमत देऊ नका, त्यांना फक्त चर्चेत यायचं असतं, असं सगळं रणजीत कासले आपल्या व्हिडिओत म्हणाले होते. रणजीत कासले आपल्या पाचव्या आरोपात अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता यांच्यावर तोफ टाकताना दिसतात. त्यांना निलंबित करण्यात आलेल्या केसच्या संदर्भात बोलताना रणजीत कासले म्हणाले की मी तपास करता करता गुजरातच्या सुरतमध्ये गेलो. त्या ठिकाणी माझी भेट उद्योगपती मुकेश नहाटा यांच्याशी झाली आणि मी मुकेश नहाटाचे काही गुपित बाहेर काढणार होतो, पण नहाटांनी अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्तांना फोन करून मला निलंबित करण्याची सूचना दिली. खरं तर निखिल गुप्ता आणि मुकेश नहाटा यांची व्यावसायिक भागीदारी आहे. शिवाय मुकेश नहाटाचे निखिल गुप्तांच्या पत्नीशी देखील व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप रणजीत कासले यांनी केला होता. आता हे 5 प्रमुख आरोप रणजीत कासले यांनी आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटच्या माध्यमातून केले होते. आता रणजीत कासले यांना बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शिवाय शिस्तभंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई म्हणून त्यांची पोलीस खात्यातून हकालपट्टी सुद्धा करण्यात आली आहे. बीड पोलीस त्यांची चौकशी करतायत. आता या चौकशीमध्ये काय समोर येतं हे तर वेळ आल्यावरच कळेल, पण तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.